नमस्कार, Colourful life with SD Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? 4 ते 4 ठिपक्यांची गणपतीची रांगोळी काढते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की लक्ष देऊन पहा. गणेश चतुर्थी येत आहे, तर तुम्हाला ही रांगोळी खूप उपयोगी पडेल. गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची गणेश चतुर्थी देशभरात उत्साहात साजरी केली जाते. असे म्हणतात की या दिवशी गणपतीचा जन्म झाला. गणेश चतुर्थीचा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. गणेश चतुर्थी का साजरी केली जाते यामागे अनेक पौराणिक कथा आहेत. या बाबतीमध्ये म्हणजे खूप साऱ्या अशा पौराणिक कथा आहेत. त्यापैकी एक मी तुम्हाला सांगते आहे, तरी तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. असे म्हटले जाते की पौराणिक काळामध्ये एकदा महर्षी वेदव्यास यांनी महाभारत रचण्यासाठी गणेशाचे आवाहन केले आणि त्यांना महाभारत लिहिण्याची विनंती केली. गणेश म्हणाले की जेव्हा मी लिहायला सुरुवात करेल तेव्हा मी पेन थांबवणार नाही. जर पेन थांबले तर मी लिहायला थांबवेन. तेव्हा व्यासजी म्हणाले, प्रभू, तुम्ही विद्वानांमध्ये एक आहात आणि मी एक सामान्य ऋषी आहे. कोणत्याही श्लोकात त्रुटी असू शकते, चुका असू शकते, म्हणून मी आधी त्रुटी काढतो आणि त्रुटींचे निवारण केल्यानंतरच तुम्ही श्लोक लिहा. तेव्हापासून व्यासजींनी श्लोक पाठ करायला सुरुवात केली आणि गणेशजींनी महाभारत लिहायला सुरुवात केली. 10 दिवसांनी अनंत चतुर्दशीला लेखनाचे काम संपले. या 10 दिवसात गणपती बाप्पा त्याच आसनावर बसून महाभारत लिहित राहिले, ज्यामुळे त्यांचे शरीर जड झाले आणि शरीरावर धूळ आणि मातीचा थर जमा झाला. त्यानंतर 10 दिवसांनी गणेशांनी सरस्वती नदीत स्वच्छ स्नान केले. शरीरावर जी धूळ आणि घाण बसली होती त्यांनी सरस्वती नदीमध्ये ते स्वच्छ केली. ज्या दिवशी गणेशाने लिहायला सुरुवात केली तो दिवस भद्रमासाच्या शुक्ल पक्षाची तृतीय तिथी होती. यामुळे दरवर्षी या तारखेला गणेशजींची स्थापना केली जाते आणि 10 दिवस मन, वचन, कर्म आणि भक्तीने त्यांची पूजा केल्यानंतर अनंत चतुर्दशीला त्यांचे विसर्जन केले जाते.
अशी ही कथा एक पौराणिकमधली आहे. याचे म्हणजे त्याचे आध्यात्मिक महत्त्व असे आहे की आपण 10 दिवस संयमाने जगले पाहिजे. कुणाचे वाईट करू नये, कुणाचे मनामध्ये वाईट चिंतनसुद्धा करू नये. सर्वांबद्दल आपल्या मनामध्ये चांगलेच विचार असायला पाहिजे आणि 10 दिवसानंतर आपल्या मनावर आणि आत्म्यावर स्थिरावलेल्या वासनांची मूर्तीसह नकारात्मकता विसर्जित करून शुद्ध मनाचे स्वरूप आणि आत्मा आपण प्राप्त करावा, असे आध्यात्मिक महत्त्व आहे गणेश चतुर्थीचे. आपण मूर्ती विसर्जित करतो 11व्या दिवशी, 10 दिवस गणपती बसवतो आणि 11व्या दिवशी विसर्जित करतो. त्याचबरोबर आपण मूर्ती विसर्जित करतो तेव्हा आपल्या मनातील वाईट व नकारात्मक विचारांचे विसर्जन पण केले पाहिजे, तरच गणेश चतुर्थी साजरी करण्याचे सार्थक होईल. तर आपली ही तुम्हाला कशी वाटली माहिती, ती आवडली का नक्की सांगा. आणि आपली गणपती बाप्पाची रांगोळी तयार झालेली आहे. खूप सुंदर असा गणपती आपला तयार झालेला आहे. रांगोळी कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.